नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव. पुढारी न्यूजवरती आता वेळ झाले चरखेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, निवडणुकीमध्ये राज्यात बहीण लाडकी झाली आणि निवडणुकीनंतर याच लाडक्या बहिणीचं संरक्षण करण्याची यंत्रणा ही सडकी झाली. असं आपण का म्हणतोय, तर मागच्या काही काळातल्या घटना आपल्याला हे म्हणायला भाग पाडतायत. काल परवा पुण्यामध्ये स्वारगेटसारख्या बस डेपोमध्ये बलात्काराच्या घटनेनं महाराष्ट्राला हादरवलं, तर लगेच त्या पाठोपाठ खडकीमध्ये कॅबमध्ये विनयभंगाची घटना समोर आली. मालेगावमध्ये सरपंचानं दोन मुलींवरती केलेलं अत्याचाराचं प्रकरण असेल किंवा मग कोल्हापूरमध्ये मीरा भाईंदरमध्ये समोर येणारी प्रकरणं असतील, ही अगदी अलीकडची मागच्या 2-4 दिवसांमधली प्रकरणं आहेत. या निमित्तानं आपल्याला बोलावं लागेल की असं काय झालंय की भाऊ, भाई आणि दादा असे तीन तीन महिलांचे लाडके भाऊ हे सत्तेत असताना सुद्धा लाडक्या बहिणींची सुरक्षा आज वाऱ्यावर आहे. आणि याच विषयावरती आहे आज आपला चरखेचा धुरळा. बहीण लाडकी यंत्रणा सडकी आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या प्रवक्त्या रुपालीताई ठोंबरे, आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या विद्या चव्हाण आणि थोड्याच वेळामध्ये या चर्चेत आपल्यासोबत असतील भाजपच्या प्रवक्त्या प्रेरणा होनराव. सगळ्या पाहुण्यांचं स्वागत आहे. चर्चेला सुरुवात करत असताना मी सगळ्यात आधी विद्याताई आपल्याकडे येतोय. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये एकूण सगळा जो प्रचाराचा धुरळा अवघ्या महाराष्ट्राने उडताना बघितला, त्यात लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून जे काही ब्रँडिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये दादाही होते, भाईही होते आणि भाऊसुद्धा होते. पण या सगळ्यामध्ये आता जेव्हा खऱ्या अर्थानं सरकार आलेलं आहे राज्यामध्ये, यंत्रणा कामाला लागलेली आहे, तेव्हा ही यंत्रणा त्या बहिणीसाठी राबताना दिसत नाही आहे. बहिणीची सुरक्षा वाऱ्यावरती आहे असं एकूणच चित्र मागच्या अलीकडच्या काही काळामध्ये दिसतंय आपल्याला. विद्याताई, विद्याताई, बहुतेक आपला आवाज म्यूट आहे, तो अनम्यूट करून आपण बोला.
हॅलो, आवाज येतोय?
हां, बोला बोला बोला, येतोय आवाज, बोला.
हा, या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या निवडणुकांपुरता मतं घेण्यापुरता होत्या, हे तर आता सिद्ध झालेलं आहे.
हम्म. हम्म.
परंतु सुरक्षा कशी वाऱ्यावर सोडली गेलेली आहे हे आपल्याला ज्या उपआयुक्त पोलिसांच्या उपयुक्त आहे पुण्याच्या, त्यांचं मी विधान ऐकलं सकाळी.
हम्म.
त्या म्हणाल्या की बऱ्याचदा म्हणजे ह्या डेपोमध्ये असे प्रकार चालतात किंवा इकडे काय काय आहे ते त्याची तक्रारी वेळोवेळी पोलीस स्टेशनला समोरच दिलेल्या होत्या, परंतु पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही.
हम्म.
त्याच्या उत्तरादाखल मला वाटतं त्यांनी सांगितलं की आमच्यावरती आता बरेच VIP पुण्यामध्ये येणार होते, त्यांच्याकडे आम्हाला पोलीस फोर्स वळवायला लागला होता.
हम्म.
म्हणजे सगळ्यात चिंताजनक हे आहे की मी जे नेहमी नेहमी म्हणत असते की VIP असो, आमदार असो, खासदार असो, यांना जर पोलीस प्रोटेक्शन द्यायचं असेल तर तो वेगळा पोलीस फोर्स तुम्ही द्या, परंतु सर्वसामान्य माणसासाठी जो पोलीस आहे, ज्याची गरज आहे, तेवढा तरी पोलीस आमच्या वाटणीचा राहू द्या.
हम्म. हम्म.
परंतु हेच वारंवार होतं. एखादं आंदोलन जर आपण करणार असू तर तिथे 100-150 पोलीस सहज गोळा होतात, 2-2 3-3 पोलीस व्हॅन लागतात, ह्याची काही गरज नसते.
हम्म.
ते अनेकदा मी पोलिसांना सांगते की तुम्ही आमच्या मागे कशाला जाताय, आम्ही एखाद तास आंदोलन करू आणि निघून जाऊ, आम्ही काही तोडफोड मोडतोड करणार नाहीये.
हम्म.
पण ते म्हणे नाही, तुमच्या संरक्षणाचा प्रश्न आहे, आमचं संरक्षण करायची गरज नाहीये. आमचं म्हणणं आहे आज भयंकर चोऱ्या माऱ्या होत आहेत, बलात्कार सारखे भयंकर गुन्हे होत आहेत, तिकडे पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
आता हा जो काल सापडलेला, म्हणजे अजून पकडला नाहीये, त्याला पकडायचे प्रयत्न चालू आहे शर्तीचे, तर त्याला पकडल्यानंतर पण आपल्या लक्षात येईल की तो पण एक अट्टल गुन्हेगारच होता आणि अशा प्रकारचे गुन्हे त्याच्यावरती अनेक आरोप आहेत.
हो.
मग असे लोकांना तुम्ही पकडलं पाहिजे, त्यांना पोलीस स्टेशनवर त्यांची हजेरी ठेवली पाहिजे, ते असे निघून जाता कामा नये. असे कित्येक लोक आहेत. पण सर्वसामान्य माणसाच्या सुरक्षिततेसाठी किंवा महिलांच्या किंवा शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला पोलिसांची काही व्यवस्था दिसत नाहीये.
हम्म.
आजकाल ते पुण्यात सारख्या ठिकाणी बस डेपोमध्ये झालं, मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये आणि अनेक ठिकाणी आपण बघतो इतके गर्दुले, इतके भयंकर लोक फिरत असतात आजूबाजूला, पोलीस पण त्यांच्याकडे लक्ष देत नाही, जाऊ दे गये गुजरे लोक आहे म्हणून सोडून देतात.
हम्म.
परंतु पोलिसांचं खरं काम काय, पोलिसांना प्रॉपर ट्रेनिंग दिलंय का, पोलिसांचं पेट्रोलिंग कसं वाढलं पाहिजे आणि पोलिसांनी कसा कडा पहारा दिला पाहिजे, पोलिसांचा धाक असला पाहिजे, तो आता नाहीये.
बर. हम्म.
किंवा तेवढे जेवढे लोकसंख्या त्या मानाने पोलीस आपल्याकडे पोलीस फोर्स कमी आहे.
हम्म.
तो पोलीस फोर्स हा VIP. आता अमित शहा 2-4 वेळा पुण्याला येऊन गेले, त्यांचा बंदोबस्ताला दिवसभर पोलीस लागत असतील. म्हणजे मी असं म्हणणार नाही की केंद्रीय गृहमंत्री आहे त्यांना तुम्ही सुरक्षा देऊ नका, द्या, पण एवढी गरज नसते ना ज्याची सगळेचा सगळा पोलीस दल तिकडे.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे तुमचा मुद्दा हा आहे की जिकडे खऱ्या अर्थानं संरक्षणासाठी म्हणून पोलिसांची गरज आहे तिकडे पोलिसांचा तसा वापर केला जात नाही आणि त्यातनं हे सगळं चित्र जे आहे ते महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. महिला असुरक्षित आहेत असं चित्र अर्थातच आपल्या सगळ्यांना दिसतंय. मी याच्याविषयी रुपालीताई ठोंबरे यांच्याकडे जातो. रुपालीताई, उत्तराला सुरुवात करत असतानाच विद्या चव्हाण यांनी एक वाक्य वापरलं, त्यात त्या असं म्हणाल्या की निवडणुकांपुरत्याच बहिणी या लाडक्या होत्या. अर्थातच आपली प्रतिक्रिया यावर.
एक लक्षात घ्या, निवडणुकापुरतीच बहिणी लाडक्या नाहीयेत.
हम्म हम्म
तुम्ही पण जे काही आजच्या धुराळ्याला जे दिलेलं आहे लाडकी बहीण यंत्रणा सडकी, तर ही यंत्रणा सडकी नाहीये, समाजातील ही विकृती सडकी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म हम्म पण नाही नाही, हे बघा ताई, हे बघा ताई, मी तुम्हाला यासाठी थांबवतो, तुम्ही बोला सलग, पण मी तुम्हाला यासाठी थांबवतो.
आमचं पुणे पहिल्यापासून सुरक्षित होतं, सुरक्षित आहे.
काल जेव्हा ते प्रकरण समोर आलं तेव्हा आपणच होतात, आपण म्हणत होतात की कशा पद्धतीनं तिकडे जे परिवहन खातं आहे ते परिवहन खातं चुकलं, तिकडे सुरक्षा रक्षक नव्हता, मग यंत्रणेचाच भाग झाला ना हा सगळा. आपण त्या यंत्रणेलाच प्रश्न विचारतोय. हां, आता सलग बोला आपण.
मी पुन्हा सांगते की काल जेव्हा माध्यमातून ही बातमी आली, मी स्वतः तिथे गेले होते, त्यावेळी पोलीस यंत्रणेवर जे काही बोट ठेवण्यात आलं होतं त्याच्या आधी मी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे.
हम्म हम्म
मी जागेवर गेल्यानंतर आगाराचे व्यवस्थापक तिथं उपस्थित नव्हते.
हम्म
त्या मॅडम ज्या कोण होत्या आगाराच्या लेडीज मॅडम आहेत कर्मचारी, त्या उपस्थित नव्हत्या.
हम्म
त्यांच्या जागेवर दुसऱ्या मॅडमला दिली होती. त्यांनाही कल्पना नाही की ही घटना अशी घडली. ज्यावेळी एखाद्या बसमध्ये एखाद्या महिलेवर अशा पद्धतीने अत्याचार झाले ही बातमी आल्यानंतर तिथे तो गुन्हा रजिस्टर त्या मुलीनी म्हणजे त्या महिलेनी केलेला आहे आणि तो जो आरोपी आहे ज्यांनी तिला गोड बोलून फसवून नेलं, ते नंतर उतरले, सगळा फुटेज मिळालेला आहे.
हम्म
आता हे बघा, या तपासात काय निष्पन्न होईल हा पोलीस जेव्हा तपास करतील तेव्हा समोर येणार आहे.
हम्म
प्रथम पोलिसांनी तो आरोपी आयडेंटिफाय केलेला आहे, त्याला अटक करणे आणि या गुन्ह्याची सत्यता ही सगळ्यांसमोर ठेवणं म्हणजे फक्त इंट्रो सांगणं गरजेचं आहे, कारण का तपासामध्ये पोलिसांना अधिकार नाहीये, गुप्तता पाळावी लागते.
हम्म हम्म हम्म
कारण का त्या आरोपीची अटक झाल्यानंतर म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी तीच गुप्तता पाळली, कारण का ते जर सगळ्यांच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही आणि मी ज्या पद्धतीने माध्यमावर बोलतो तर ही गुन्हेगार एवढे हुशार असतात की या आपले व्हिडिओज बघून आपल्या बातम्या बघून लोकेशन बदलत असतात.
हम्म हम्म
म्हणून मी तुम्हाला सांगितलं की सरकारची यंत्रणा सडकी पोलिसांच्या यांनी मी बोलले, अर्थाने बोलले.
खरंय खरंय. हम्म हम्म हम्म
आगार याला जबाबदार आहे तर हो, मी सरकारमध्ये असून सांगते की आगार जबाबदार आहे.
हम्म मग यंत्रणाचाच भाग झाला.
सरकारमध्ये आहोत म्हणून झालेल्या गुन्ह्यांवर पांघरून टाकण्याचं आमचं काम नाहीये.
आम्ही म्हणतोय ना यंत्रणा सडकी आहे म्हणून, फक्त पोलीस यंत्रणेला आम्ही दोष देत नाहीये ताई, समजून घ्या.
या
मी प्रेरणा होनराव यांना चर्चेत आणतो आणि मग पुन्हा तुमच्याकडे येतो ताई.
म्हणूनच एक्सप्लेनेशन दिलं दादा, म्हणूनच सांगितलं.
प्रेरणाताईंना चर्चेत आणतो आणि पुन्हा तुमच्याकडे येतो. प्रेरणाताई, जो प्रश्न अर्थातच रुपालीताईंना तोच तुम्हाला सुद्धा, कारण एक आरोप होतोय जो खरं तर या सगळ्या चर्चेच्या मुळाशी आहे. निवडणुकीमध्ये ज्या महिला, ज्या बहिणी लाडक्या होत्या त्यांची सुरक्षा आता वाऱ्यावर आहे असं एक चित्र निर्माण केलं जात आहे.
मला वाटतंय निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणींच्या अनुषंगाने जे वारंवार बोललं जात आहे, या विषयांचा आधार आपण भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याच्या दिशेने बघितला पाहिजे.
हम्म हम्म
मी राजकारणात काम करते. व्यासपीठावर या चर्चेमध्ये माझ्यासोबत माझ्या आणखीन दोन भगिनी सहभागी झाल्यात.
हम्म
सुरक्षितता ही ज्या पद्धतीने फिजिकल सिक्युरिटीचा विषय आहे, त्याच पद्धतीने गेल्या 10 वर्षांच्या काळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी बहुआयामी सुरक्षिततेच्या दृष्टीने अनेक पावलं उचलली गेली, जी की फक्त 2024च्या निवडणुकांसाठीची नव्हती, तर सरकारमध्ये आल्या दिवसापासनं तिच्या राजकीय आरक्षणापासून ते तिच्या घरातल्या गॅसपर्यंत सर्वार्थाने तिचा विचार करण्याचं काम सरकारने केलंय.
हम्म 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 हम्म
आज आपण ज्या चर्चेला इथे बसलेलो आहोत ते अत्यंत दुर्दैवी आहे.
हम्म
स्वारगेटच्या त्या बस स्थानकात त्या आगारामध्ये जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी होतं. पण सरकार म्हणून ज्यावेळी अशी घटना धक्कादायक समोर आली आहे त्यावेळी तात्काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपले प्रताप सरनाईकजी 23 सुरक्षा रक्षकांचं तात्काळ निलंबन या विषयामध्ये करण्यात आलं.
हम्म
पोलिसांनी त्या आरोपीला आयडेंटिफाय केलं. पोलिसांनी 1 लाख रुपयांचं बक्षीस इमिडिएट त्याला, ज्याला कोणाला तो दिसेल त्यांनी त्याची माहिती देण्यासाठी त्यांच्याकडे.
हम्म ताई, पण कसं आहे, तुम्ही एका घटनेविषयी सांगताय, पण आपण जेव्हा ही चर्चा करतो तेव्हा फक्त एक घटना डोळ्यासमोर ठेवून आपण ही चर्चा करत नाही. अगदी अलीकडच्या 2-4 दिवसामधल्या काही उदाहरणं मी तुम्हाला सांगितली. एकतर पुण्यातली स्वारगेटमधली घटना आहे, आता नुकतीच समोर आलेली खडकीमधली कॅब चालकाकडनं झालेली विनयभंगाची घटना आहे, कोल्हापूरमध्ये बंदुकीचा धाक दाखवून करण्यात आलेली बलात्काराची घटना आहे, मीरा भाईंदरमध्ये एका अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्याकडनं करण्यात आलेल्या अत्याचाराची घटना आहे, तिकडे मालेगावमध्ये सरपंचाकडनं 2 मुलींवरती करण्यात आलेल्या अत्याचाराची घटना आहे. अशा बऱ्याच घटना असतील घरात ज्याचा उल्लेख आता मी करू शकलेलो नाहीये. या ज्या सगळ्या घटना एकत्रितपणे जेव्हा अशा समाजाच्या समोर येत असतात ताई, तेव्हा त्यातनं एक मेसेज जात असतो ज्याच्याविषयी भाष्य करणं गरजेचं असतं आणि म्हणून ही सगळी चर्चा, हा मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा. प्रेरणाताई.
मला असं वाटतं की ज्यावेळी अशा प्रकारच्या घटना समोर येतात त्यावेळी सरकार म्हणून भूमिकेमध्ये असताना कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं गेलं नाही पाहिजे आणि त्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जी कठोर कार्यवाही आहे ती घडली गेली पाहिजे.
हम्म हम्म
हे सरकार म्हणून सरकारचं प्राथमिक दायित्व आहे.
हम्म
कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं गेलं नाही पाहिजे आणि कायद्याच्या अनुषंगाने त्याला कठोर कार्यवाही झाली पाहिजे. आपण जर या सगळ्या विषयांना जर बघितलं तर त्या त्या ठिकाणी सरकारी यंत्रणांनी, पोलीस व्यवस्थांनी ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी त्यांना आरोपींच्या अनुषंगाने घेतलेल्या आहेत तिथे कुठेही आरोपीला पाठीशी घालण्यात आलेलं नाहीये.
हम्म
त्याची कुठलीही बाजू सरकार म्हणून त्याला मदत कुठल्याही अनुषंगाने झाली नाही. तर आम्ही सरकारमध्ये आल्यापासून एक प्राथमिकता अतिशय प्राथमिकतेने ठेवली आहे, महिला सुरक्षितता हा आमचा अतिशय प्राधान्याचा विषय आहे.
हम्म हम्म
म्हणून स्वारगेटचं आपण उदाहरण घेऊन बोललो, बाकीच्याही अनुषंगाने बोलत असताना 112 सारखी यंत्रणा असेल, त्याची प्रचार व्यवस्था असेल, अनेक विषयांना घेऊन आम्ही पुढे गेलोय.
हम्म बरोबर. प्रेरणाताई, आपण म्हणता की महिला सुरक्षा ही आपल्या सरकारची प्राथमिकता आहे.
अर्थात आपण स्वारगेटचा उल्लेख केला आणि कशा पद्धतीने यंत्रणा कामाला लागली, तर आपण ही दृश्य दाखवतोय प्रेक्षकांना. ज्या ठिकाणी हा आरोपीचं जे मूळ गाव आहे त्या मूळ गावातली दृश्य आहेत. आरोपीच्या मागावरती पोलिसांची काही पथकं आहेत आणि जवळपास छावणीचं स्वरूप त्या तिकडच्या गावाला आलेलं आहे जिथं आरोपीचा शोध घेतला जातोय. 100हून अधिक पोलीस या ठिकाणी आपल्याला दृश्यांमध्ये त्या ठिकाणी दिसत आहेत. यंत्रणा कामाला लागलेली आहे, आरोपी लवकरात लवकर मिळेल, सापडेल अशी अपेक्षा करूया. शिरूरजवळचं गुणाट गाव आहे ज्या ठिकाणची दृश्य आता आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय.
अगदी नक्कीच.
पुन्हा आपण चर्चेकडे येऊया. मला विद्याताईंकडे जायचं. विद्याताई, प्रेरणाताई आता म्हणतायत त्यांच्या सगळ्या मांडणीमध्ये की महिलांची सुरक्षा ही त्यांच्या सरकारची प्राथमिकता आहे, पण खरंच ती प्राथमिकता आहे असं म्हणावं अशी परिस्थिती आपल्याला दिसतीये का?
100%.
मगाशी जो मुद्दा मी बोलले त्याच्याविषयी त्यांनी काहीच बोलल्या नाही.
हम्म
त्या महिलांची सुरक्षा ही जर प्राथमिकता असती तर केंद्रीय गृहमंत्री आल्यानंतर तिथे पोलीस फोर्स वळवावा लागतो आणि कोणीतरी आलं की तिथे पोलीस फोर्स वळवायला लागतो आणि VIP रोजचे येणारे असतात त्यांच्यासाठी पोलीस फोर्स वळवायला लागतो.
हम्म हम्म हम्म
हे मी नाही सांगत आहे.
हम्म
पोलीस उपायुक्त ज्या सकाळी तुमच्या चॅनलवाल्यांना माहिती देत होत्या त्यांनी सांगितलं की आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या होत्या, पण आम्ही म्हटलं आमचा पोलीस फोर्स आम्ही VIP साठी वळवला होता आणि त्यामुळे आम्हाला त्या कंप्लेंट्सकडे लक्ष देता आलं नाही.
हम्म हम्म रुपालीताई येतो. हम्म हम्म
म्हणजे मला असं म्हणायचंय की ह्या म्हणतायत की आमचं सरकार आल्यापासून 10 वर्षात महिलांसाठी आम्ही खूप, तर नाही, तुमच्या VIPसाठीच तुम्ही जास्तीत जास्त पोलीस फोर्स वळवण्याचं काम करता.
हम्म हम्म
सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य शाळकरी मुली, अगदी 4 आणि 5 वर्षाच्या मुली सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीये, आपण बघितलेलं आहे. आणि हे तुमच्याच कार्यकाळात झालेलं आहे. तुमचा कार्यकाळ असो, आमचं सरकार असो, कोणाचंही सरकार असो, सरकार कोणाचं हे फरक पडत नाही.
हम्म
पण तुम्हाला जर VIP एवढे असुरक्षित वाटत असतील की अमित शहा येत आहेत ती खूप असुरक्षित आहेत, तर त्यांना एक तर त्यांनी येऊ नये आणि जर ते आले तर त्यांच्यासाठी त्यांनी वेगळा पोलीस फोर्स हे करावा, त्याला हात लावू नये. आम्ही एखादं आंदोलन करायचं म्हटलं तर तिथे 150-200 पोलीस येतात, काही गरज नसते तेवढी.
हम्म
आणि VIP ना कोण मारणार आहे हो, मला कळत नाही. आणि जर तुम्ही एवढे स्वतःच्या प्राणाची काळजी घेत असाल तर तुम्ही हा मग काय चाललंय काय?
नाही, म्हणजे हा मुद्दा असू शकत नाही, पण मी याच्यावर उत्तर घ्यायला जातो. रुपालीताईंकडे याच्यावर उत्तर घ्यायला जातो. विद्याताई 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 रुपालीताईंकडे मी याच्यावर उत्तर घ्यायला जातो आणि मग याच्यावर अर्थातच प्रेरणाताईंकडे पण आपण जाणार आहोत.
सर्वसामान्यासाठी पोलीसच नाही आहेत.
रुपालीताई, त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे की VIP येतात, VIPंसाठी पोलीस फोर्स वापरावा लागतो, त्यांनी हा आक्षेप घेत असतानाच स्मार्तना पाटील यांच्या वक्तव्याचा सुद्धा आधार घेतलेला आहे. हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. काल जेव्हा तुम्ही या सगळ्यावर बोलत होतात, पुण्यातल्या एकूणच परिस्थितीविषयी आपण भाष्य करत होतो, तेव्हा तुम्ही एक मुद्दा मांडला की हे गृह खात्याचं सुद्धा फेल्युअर आहे आणि त्याची परिणिती एकूणच पुण्यामध्ये दिसते.
आजही आपण यावर ठाम आहात?
गृह खात्याचं फेल्युअर म्हणजे कशा अर्थाने?
कशा?
गृह खात्याचं फेल्युअर कशा अर्थाने?
हम्म
पोलीस फोर्स वाढवला पाहिजे. आता विद्याताई जे म्हणतायत की ती रास्ता आपण एक मान्य करू, कोणती, की पोलीस फोर्स जास्त वापरला गेला पाहिजे, भरती झाल्या पाहिजे.
हम्म हम्म हम्म
व्हीआयपींना, VIP असू द्या किंवा आंदोलकांना तिथे गैरप्रकार होऊ नये, कुठला अपघात होऊ नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त द्यावाच लागतात.
येतो प्रेरणाताई. हम्म हम्म
मी आंदोलनातनच आलेली आहे, त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी आंदोलन होतो त्यावेळी त्या आंदोलनामध्ये कार्यकर्त्यांकडनं सुद्धा काही गैरप्रकार होऊ शकतात, त्याच्यावर अटकाव असावा म्हणून पोलिसांचा बंदोबस्त असतो.
हम्म खरंय.
एक आता ज्या घटनेशी ते बोलतायत लक्षात घ्या, त्या मुलीची घटना 2 दिवसापूर्वी तिच्यावर अत्याचार झालाय, ती तिथनं बाहेर गेली, बाहेर गेल्यानंतर ती हडपसरपर्यंत का फुरसुंगीपर्यंत गेली आणि त्याच्यानंतर ती घरातल्यांशी बोलल्यानंतर दुसऱ्या दिवशी तक्रार दिलेली आहे.
हम्म हम्म हो.
ज्या दिवशी पोलिसांकडे तक्रार जाणार तिथूनच पोलीस त्याची तपास सुरू करणार.
हम्म ओ ताई, पण ते परिवहन खात्याने एक पत्र दाखवलं ना, डेपोनं पत्र दाखवलं स्वारगेटच्या, त्यांनी सुरक्षा द्या अशी मागणी केलेली होती पत्रातनं.
पोलीस यंत्रणा देव नाही, ती काय जादूची कांडी नाहीये, एक आपण लक्षात घेतलं पाहिजे.
ते पत्र 8-10 दिवसापूर्वीचं होतं, हे सगळं होण्याच्या पूर्वीचं होतं.
कोणतं आहे ते? तेच पत्र आज राज्य गृहमंत्री योगेश कदम येऊन गेले ना, 6 वाजेपर्यंत आगाराच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त आहे, ते ड्युटीला होते, ते त्यांनी सांगितलं.
हम्म हम्म हम्म
म्हणून पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की तपासाची पूर्ण माहिती नाहीये, जसा जसा तपास आपल्या हातात येईल या घटनेच्या इत्यभूत गोष्टी सगळ्यांसमोर येतील.
हम्म हम्म
आणि जे पत्र दाखवलं ते भाई आणि तृतीयपंथी आतमध्ये धिंगाणा घालतात हे आगारांनी 2 दिवसापूर्वी दिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यावर जी काही ऍक्शन घ्यायची आहे ती सुरू व्हायच्या आतच ही घटना घडलेली आहे.
हम्म
मुळामध्ये त्या बसमध्ये ज्या काही आक्षेपार्ह वस्तू सापडल्या, मला सांगा ती सरकारी मालमत्ता आगार व्यवस्थापनाच्या ताब्यात आहे, त्यांची ड्युटी नाहीये, त्यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांची ड्युटी नाहीये.
हम्म
असा कुठला भाई किंवा असा कुठला जगात मायका लाल आहे की जो पोलीस यंत्रणेला घाबरत नाही आणि सरासमध्ये आत येऊन हे प्रकार करू शकतो? तर ते शक्य नाही. झाला पोलीस त्याच्या आगाराचा विषय हा वेगळा आणि आगाराच्या बाहेर जे समोर पोलीस स्टेशन आहे त्यांचा कायदा सुव्यवस्थेचा विषय त्यांच्याकडे तक्रार आल्यानंतर सुरू होतो.
हम्म
मी एवढंही काल बोलले, प्रतिबंधक कारवाया करा.
बर बर. हम्म
आता हा जो गुन्हेगार आहे हा शिरूर मधला आहे, तो जामिनावर बाहेर आलाय आणि रेल्वे त्या बस स्टँडच्या इथं मला तर असं कळलं 8 दिवस तो तिथंच घाणीत झोपतो.
हम्म हम्म हम्म
तिथनं त्यांनी आता जो काही गैरप्रकार आहे तो अटक झाल्यानंतरच आपल्या लक्षात येणार आहे की
बरोबर, जो काही यातला तपशील बाहेर येईल तो अर्थात आता तो आपल्या चर्चेचा मुद्दा नाही आहे. मी प्रेरणाताईंकडे जातो. प्रेरणाताई, जो आक्षेप विद्याताईंनी मांडला तोच आक्षेप घेऊन मी तुमच्याकडे येतोय.
एक्झॅक्टली.
त्यांचं असं म्हणणं आहे की VIPंच्या सुरक्षेसाठी पोलीस फोर्स वापरला जातो, जिकडे आंदोलन सुरू आहे तिकडे पोलीस पाठवले जातात, पण अशा ठिकाणी जिथे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या स्त्रियांच्या सुरक्षेची आवश्यकता आहे तिथं पुरेसं पोलीस बल उपलब्ध नसतं आणि त्याचीही सगळी परिणिती आहे.
पुण्याच्या पोलीस उपायुक्त बोलल्या सकाळी हे.
हा, स्मार्तना पाटील यांच्या वक्तव्याचा दाखला विद्याताईंनी दिलेला आहे.
मला आता जरा माझं बोलणं पूर्ण करू द्यावं.
हो हो, पूर्ण करा, पूर्ण करा.
विद्याताईंनी फार कळकळीने हा मुद्दा उपस्थित केला. मला वाटतंय ह्या मुद्द्यातलं कंपॅरिझन जे आहे विद्याताई जे करतायत तेच मुळात चुकीचं आहे. या देशाचे सन्माननीय गृहमंत्री यांचं त्यांनी आता 3-4 वेळेस नाव घेतलं, तर मला याच विद्याताईंना हे सांगायचंय, जेव्हापासनं आदरणीय मोदीजींचं सरकार केंद्रात स्थापन झालंय, अमित भाई गृहमंत्री आहेत, या देशाला भारतीय जनता पक्ष आणि सहकारी पक्षांचा गृहमंत्री लाभलाय, त्या दिवसापासून हा देश खऱ्या अर्थाने सुरक्षित हातांमध्ये आहे.
हो,
26/11 ज्यावेळी आम्ही आठवतो त्यावेळी देशाच्या गृहमंत्र्यांनी काय कामं केली, त्यामुळे त्यांनी याचं कंपॅरिझन मला गुरु मला प्लीज बोलण्याचा पूर्ण वेळ द्या.
तुमचं ऐकून त्यांनी हात जोडले, पूर्णपणे असहमत आहेत तुमच्या वक्तव्याशी. बोला.
त्याच्यामुळे या सिक्युरिटीचा आणि त्यांनी या राजकारणाचा काहीही इथे खेळ घालत बसू नये.
हम्म
यांच्या सरकारच्या काळामध्ये हे 2-2.5 वर्ष जे सरकारमध्ये आले त्यावेळी यांच्याच नेत्या सुप्रिया सुळेजी, उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरेजी, Y+ security ह्यांच्या सरकारने ज्यांना ज्यांना दिली होती त्यामध्ये निर्भया स्क्वॅडसाठी घेतलेल्या गाड्या वापरल्या गेल्या.
हम्म हम्म
त्यावेळी यांची VIP security रोज त्यांच्या पाठीशी या गाड्या ज्यावेळी फिरत होत्या, ज्या या महाराष्ट्रातल्या निर्भया पथकासाठी घेतलेल्या होत्या, त्यावेळी विद्याताई कुठे झोपल्या होत्या?
या प्रेरणाताईंना कुठलीही माहिती नाहीये आणि त्या अज्ञानी आहेत म्हणून त्या हे सगळं बोलता आहेत.
एखाद्या VIP सिक्युरिटीचा विषय त्या एवढ्या अंडरलाईन करून बोलायला लागल्यात.
त्यांना म्हणावं पुण्याच्या उपपोलीस आयुक्त ज्या आहेत त्यांनी असं सांगितलं की VIP आलेले त्यांच्यासाठी आमचा पोलीस फोर्स वापरला गेला.
या विद्याताईंना 2.5 वर्ष निर्भया पथकातल्या गाड्या वापरल्या जात होत्या, त्यावेळी विद्याताई काय बोलत होत्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींशी?
त्यांना कुठलीही माहिती नाहीये. त्या फक्त भाजपची स्तुती करण्यासाठी आणि मोठ्या नेत्यांची स्तुती करून स्वतःला काहीतरी पद मिळवण्यासाठी त्या बोलतायत.
मला माझा मुद्दा पूर्ण करू देत, मी विद्याताईंच्या मध्ये बोललेली नाहीये. मला माझा मुद्दा पूर्ण करू देत, मी विद्याताईंच्या मध्ये बोललेली नाहीये.
चॅनलचा तुमचा वापर करून घेत आहेत. इथे पक्षाचा किंवा भाजपचा किंवा
मला माझा बोलण्याचा वेळ द्यावा, माझी विनंती आहे, मला माझा
विद्याताई,
सत्ताधाऱ्यांचा काहीच प्रश्न नाहीये.
बोलण्याचा वेळ द्यावा, मला माझा बोलण्याचा वेळ द्यावा,
पोलीस फोर्स जो चुकीचा वापरला जातोय त्याबद्दल मी
विद्याताई, विद्याताई,
आपल्याला आपल्या महिला सुरक्षित ठेवण्यासाठीच्या उपाययोजना
बोलले.
मला माझ्या बोलण्याचा वेळ द्यावा प्लीज.
सरकार असू दे किंवा विरोधक असेल करायच्या आहेत.
हो हो, प्रेरणाताई येतो तुमच्याकडे.
त्यामुळे एक जण बोलत असताना माझी माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे दुसऱ्यांनी थांबावं.
रुपालीताई एक मिनिट, रुपालीताई एक मिनिट, रुपालीताई एक मिनिट. प्रेरणाताई आपण पूर्ण करा आणि मग आपली वेळही संपत येणार आहे. आपण पूर्ण करा, मग मी एका कमेंटसाठी जातो.
आम्हाला 2022 पर्यंत ज्यावेळी उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरेजी, सुप्रियाताई सुळे यांच्यासह
पूर्ण करा आपण. हम्म हम्म
अहो या काय बोलतायत, या अज्ञानी आहेत, यांना माहिती नाहीये काय?
Y+ security ज्यांना ज्यांना दिली,
जरा अनुभवी लोकांना बोलवत जा, यांना काहीच माहिती नाहीये.
मला माझा अनुभव त्यांचा खूप दांडगा आहे, विद्याताईंचा अनुभव फार दांडगा आहे.
या फक्त आपल्या नेत्यांची स्तुती करण्यासाठी तुमच्या
मला अँकर
नाही नाही, हे बघा
चॅनलचा वापर करतायत.
महोदय, मला
मी
प्रेरणाताई, एक गोष्ट लक्षात
माझा वेळ
सांगितलं की
घ्या.
देणार का?
उपायुक्तांनी सांगितलं की
महाविकास
मला माझा वेळ देणार का?
पोलीस आमच्याकडे नव्हते असं त्या बोलल्या,
आघाडीमधली उदाहरणं आपण बाजूला ठेवू. महाविकास आघाडीमधली
मला माझा वेळ देणार
त्याच्यावरती तुम्ही बोला.
उदाहरणं आपण बाजूला ठेवू.
का?
आपला मुद्दा बेसिक हाच आहे आता सध्या की की हां हां, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे, शेवटचा एक मिनिट आहे.
मला माझा वेळ देणार का प्लीज? विद्याताई इतक्या सिनियर आहेत, विद्याताई इतक्या सिनियर आहेत, डिबेटमध्ये एखादा व्यक्ती बोलत असताना आपण मध्ये बोलायचं नाही हे विद्याताईंना सांगायला पाहिजे का मी आता?
हम्म हम्म अगदी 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 आपण पूर्ण करा.
नाही, पण तुम्ही भाजपचा परिपाठ जर वाजवत असाल तर आम्ही काय ऐकायचं तो?
मला माझा तरी मुद्दा पूर्ण करू देत. तुमचं सगळं आम्ही ऐकलं विद्याताई, तुमचं सगळं आम्ही ऐकलं शांततेने. तुम्ही अमित भाईंचं
मी फक्त
नाही,
10 वेळेस नाव घेत
पोलीस
त्यांचा मुद्दा हाच आहे
होता, आम्ही ऐकलं ना शांततेने.
उपायुक्त जे म्हणाल्या त्याचं उत्तर द्या मला.
प्रेरणाताई, त्यांचा मुद्दा हाच आहे की आक्षेपांवर उत्तर द्या.
पोलीस उपायुक्त म्हणाले की आमच्याकडे पोलीस फोर्स वळवला गेला,
देशाच्या यशस्वी
विद्याताई बोलू द्या त्यांना त्यांचं
वळवला केला होता की नाही?
तुम्ही बोलत होता तर आम्ही शांततेनेच ऐकून घेतलं ते.
बोलणं कंप्लीट होऊ द्या.
बर बरं, माझ्याकडे शेवटचा एक मिनिट आहे, माझ्याकडे शेवटचा एक मिनिट आहे.
तुम्ही होनरावताई बोला, प्रेरणाताई तुम्ही बोला,
रुपालीताई, रुपालीताई, रुपालीताई.
त्यामुळे ज्यावेळी आपल्याकडे
हम्म
बोला बोला.
बघण्याची वेळ येते त्यावेळी या राष्ट्रवादी काँग्रेस, आता रुपालीताई आमच्या बसल्या तिथे, रुपालीताईंनी अतिशय उत्तम मुद्दे मांडले या सध्या चालू असलेल्या केसेस मधले.
हम्म हम्म
पण ज्यावेळी विद्याताईंसारख्या सिनियर लीडर या ठिकाणी येऊन बोलतायत, देशाच्या यशस्वी गृहमंत्र्यांविषयी वारंवार VIP सिक्युरिटीचे दाखले देत आहेत, त्यावेळी आज महाराष्ट्र ज्या गतीने आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय, आम्ही एक मिनिटाचा वेळ महिला सुरक्षिततेला आम्ही दुय्यम दर्जा कधीही दिलेला नाहीये.
हम्म नाही नाही, मी त्यांच्या मुद्द्यावर मीही आक्षेप घेतला की आपण या मुद्द्यावरती चर्चा ठेवू शकत नाही. हम्म
या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षितता ही प्राथमिकता आहे, हे आमचे लाडके मुख्यमंत्री वारंवार सांगतात आणि इम्प्लिमेंट करतात.
हम्म
त्यामुळे विद्याताईंनी आत्मपरीक्षण कधी आपलंही करावं आणि त्या अनुषंगाने बोलावं.
बरं बरं, अगदी शेवटच्या कमेंटसाठी मी अगदी शेवटच्या कमेंटसाठी
मी
दाखले उत्तम द्यावेत,
विद्याताईंकडे जातो आणि माझी वेळ संपली आहे, वेळ
पुण्याच्या पोलीस
दाखले उत्तम
संपली आहे,
उपायुक्त काय म्हणाल्या त्याचं उत्तर
द्यावेत, इन्व्हेस्टिगेशन
वेळ संपली आहे ताई, वेळ संपली
तुमच्याकडे
मधली कसूर
आहे.
मागते आहे, ते तुम्ही दिलेलं नाही.
सांगावी, त्यांना अपेक्षित असलेले मुद्दे सांगावेत.
पुण्याच्या पोलीस उपायुक्तांनी जे उत्तर दिलं त्याचं तुम्ही उत्तर देऊ शकत नाही.
विद्याताईंना विनंती आहे माझी, त्या खूप सिनियर लीडर आहेत ना, त्यांनी आता सांगावं की सरकारने काय केलं पाहिजे. त्यांच्या सूचनांचं आम्ही स्वागतच करू, पण बेसलेस मुद्दे तुम्ही
मग मी सांगते
बरं बरं,
घेऊन
ना
मी
महिला
मी
आपली वेळ
सुरक्षिततेची
सांगते.
संपलेली आहे. अगदी आपण चर्चेच्या शेवटाकडे आहोत म्हणून मी आपल्या सगळ्यांना थांबवतोय, माफ करा, आपल्या सगळ्यांना थांबवतोय.
चर्चा करणार तर हे काही बरोबर नाहीये.
पण मुळात चर्चा या दृष्टीने होणं आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की निवडणुकीच्या अजेंड्यावरती ज्या महिला होत्या, लाडक्या बहिणी होत्या, त्यांच्या सुरक्षेचं सरकार आल्यानंतर काय होतंय याच्याविषयी आपण सगळ्यांनी चर्चा आणि चिंता आणि चिंतन करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. कारण तशी परिस्थिती एकूणच महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसते. अलीकडची काही उदाहरणं या सगळ्या गोष्टींचं महत्त्व पटवून देण्यासाठी पुरेशी आहेत आणि त्या दृष्टीनं ही चर्चा घडवण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न होता. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुणे मंडळींचा आभार. यासह चर्चेच्या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.